हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंना नमस्कार. तर सगळ्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज गुलाबी कलर होता ना, छान मस्त असं गुलाबाचं म्हणजे कमळ काढलं होतं मी गुलाबी कलर वापरून आणि मस्त अशी माळ पण घातली होती देवीला. खूप छान वाटत होतं मस्त देवघर. तर त्यानंतर आहे ना सायंकाळी शूट केलं, तर मस्त शेवभाजी केली होती आणि त्यानंतर मी मम्मीच्या घरी आली होती स्वयंपाक वगैरे करून. आणि हे बघा सई ना म्हटले आता मामाच्या घरी जायचं आहे तर बाहेर जायचं आहे तर लगेच दर्शन घेते, कारण माझी सायंकाळची पूजा वगैरे झाली होती. आणि मग आम्ही निघालो मम्मीकडे, कारण आज मम्मीच्या घरी तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल तर कुमारी पूजन होतं. तर मी पण तयार झाली, स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं होतं आणि आता मी निघाली. तर आता इकडे मम्मी ना मी आली तर पुऱ्या करत होती, बहिणी तिकडे तळत होत्या लगेच गरमागरम. आणखी खीर पण करायची होती, तुम्हाला खिरीचाही शॉर्ट येणार आहे बऱ्याच ताईंनी. आता काही ताई म्हणतील की बऱ्याच वेळा दाखवली आहे, पण काही ताईंच्या मम्मीला कॉल येतात की आम्हाला डिटेलमध्ये असं म्हणजे थोडीशी करून दाखवा, जेणेकरून आम्ही घरू घरी करू शकतो. तर तुम्हाला त्याचा शॉर्ट लवकरच येईल, तुम्हीही नक्की करून बघा ज्या ताईंना बघायची त्या ताईंसाठी. तर म्हणजे मी काही ब्लॉगमध्ये घेतली नाही खिरीची रेसिपी. तर इकडे बहिणींनी ना आता पुऱ्या वगैरे तळण्यात चालू होतं, तिकडे भात वगैरेही टाकला होता. मस्त अशी हरभऱ्याची भाजी, डाळ. तर कन्यापूजनसाठी ना मम्मीने हे बघा बेल्ट आणले नवकुमारिकेनं, छान आहे असं जवळून दाखवू.
सोने सोने छाल
बेल्ट बेल्ट तुला तुमचे पूजन करायचंय ना म्हणून. गुलाबाचे फुलं
आता सोनी बाई मोर खाली नको धरू बाई. येत आहे
फुलं आहे फुलं
काय येत आहे नंदाला आणलंय का?
फुलं येणार तुमच्या पूजाला.
हे आता.
चला तर मी ना मग थोडीशी त्यांना मदत करत होती. तर सगळं काही कुमारिकांसाठी आणलेले ना एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलं. आपल्या नवकुमाऱ्यांचंही आगमन झालं. तर आता मस्त खीर पण आता होतच आली होती आणि नवकुमारिका आल्या होत्या मस्त छोट्या छोट्या आणि खूप आनंदात येतात त्या. उत्साह त्यांचा एक चेहऱ्यावरचा आनंद एक वेगळाच असतो, कारण प्रत्येकजण त्यांना ना आता बोलवतं. दोन दिवस सगळीकडेच कुमारिकेंना खूप जास्त बोलवतात, कुमारी पूजन करतात, सगळेच करतात. तर आता आरतीला आरती करायची होती, तर मग आता वहिनी आणि हे बघा नऊ कुमारिका सगळ्या आल्या होत्या. आता आरती वगैरे करू, तुम्ही ही आरतीला सामील व्हा व्हिडिओ मार्फत. बऱ्याच ताईंना मम्मीच्या घरचं शूट आवडतं बघायला.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मुरली पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उष्केंदुराची, कंठी जरके मा कंठी शोभे मा मुक्ता फळाची. जय देव जय विजय ती राजमूर्ती दर्शन माते मान सोने माते कामना पूर्ती जय देव जय देव. इथं पडा तुझ विकुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा हिरे जैत मुक्त शोभतो भरा रुंजून तीन.
तर ही बघा मस्त खीर आता टाकली गेली होती आणि खूप छान एकदम टेस्टी झालेली होती. सगळ्या घरामध्ये सुगंधही सुटला होता खिरीचा. आता इकडे मम्मीची थोडीशी तयारी चालू होती आणि बहिणीने आरती वगैरे करून घेतली आणि लगेच को नवकुमारिकींचे पाय वगैरे धुतले, त्यांना हळदी कुंकू लावलं. आणि हे बघा पुऱ्या वगैरे ही मस्त छान अशा टम्म फुगल्या आहे, खूप छान झाल्या होत्या. आणि इकडे ना ही मस्त हरभऱ्याची भाजी मस्त अशी थोडीशी र म्हणजे र रसा धरलेला होता आणि मुलींनाही खूप आवडते आणि खूप आवडीने खातात मुली. आणि डाळ भात पण केलेला होता, तुम्हाला दाखवतेच पुढे. तर म्हणजे आता मम्मी थोडीशी कामामध्ये होती म्हणून जास्त काही वेळ भेटला नाही बोलायला. आणि आता उद्याचाही व्हिडिओ तुम्हाला खूप छान मस्त येणार आहे, नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे नवकुमारी
तुळजाभवानी माते की
जय.
सगळ्यांनी बघ.
I Sony
ए काकू
दीदी, त्यांना बसा सगळ्यांना ठेवून द्या. चला पुढं.
थांबा, पुरींना घेऊ द्या. सगळ्यांनी हळूहळू घ्या.
चला सई किती
चला अवनी, <laughs> अवनी माता, तुझं नाव काय ग?
ही बी आवनी.
श्रद्धा.
श्रद्धा माता,
तू थांब लाईनीत चाल.
शुभांगी.
शुभांगी माता, अवनी माता, नाव दुर्गा माता का?
अवनी.
तुझं नाव काय?
सई.
साई माता, संस्कृती माता, अनन्या माता आणि ही मनीषा माता, आ या साक्षी माता, वैष्णवी माता.
संस्कृत. अनन्या. आराध्या. स्वरा.
चला तर आता आरती झाली आहे. इकडे सगळ्या नवकुमारिकेंना आसन दिलं बसायला, त्या आसनावर बसल्या आणि इकडे एक आपला एक मुलगा त्यालाही बोलवलं जातं. आणि आता वहिनीनं तर नवकुमारिकेंचे पाय धुवून घेत आहे आणि मुलींच्या पायावर आधीच स्वस्तिक वगैरे कुंकू आणि सगळं काही झालेलं होतं, कारण प्रत्येक घरी ना त्यांना बोलवतात ना, मग प्रत्येक घरी त्यांची पूजा करतात. तर सगळ्यांच्याच पायावर कुंकूने मस्त स्वस्तिक वगैरे काढलं होतं, प्रत्येक इकडं फूल होतं आणि टी व्हीवर मस्त असे ना आपले देवीचे मंत्र चालू होते. तर वहिनीने पाय धुतलं, हळदी कुंकू लावलं आणि लगेच ओवाळून वगैरे घेतलं. आणि बघा आपली लाडूबाई पण बसलेली आहे, ती तर डायरेक्टली ताटामध्ये डायरेक्ट पाय ठेवते. आणि आता तो माझा मग तिलाही खूप आवडतं, मुलांना म्हणजे छोट्या छोट्या मुलींना असं आवडतं मस्त पूजा वगैरे करणं, आरती करणं. तुम्ही कालचं हे व्हिडिओ ज्या ताईंनी बघितलं नसेल ना नक्की बघा माझ्या घरचं कुमारिके पूजन. आणि आज तुम्हाला मम्मीच्या घरचं कुमारिके पूजन तुमच्यासोबत शेअर केलं, तुम्हीही केलं का कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
नऊ कुमारिकेंची पूजा झाली. ते पूजा करेपर्यंत मम्मी इकडे ना ताट थोडीशी खीर वगैरे राहिली होती, गरम गरम खीर शेवटच ठेवली होती वाढीची. मग ते ना मी ता खीर वगैरे वाढत होते. आणि आता मम्मींनी सब पण पूजा करून घेतली, सगळ्या कुमारिकेनं हळदी कुंकू लावलं आणि त्यांच्यावर मग ओढणी आणली होती ना, म्हणजे कुमारिके पूजनच्या दिवशी ना कुमारिकेंसाठी ओढणी दिली जाते, त्यांना थोड्याशा भेटवस्तू दिल्या जातात.
आणि मुली खुश होतात की काय भेटवस्तू भेटते ना, त्या पण एकदम खुशी खुशी घरी येतात आणि खुशी खुशीच जातात घरी की आणि फूल वगैरे त्यांना फळ, केळ. आणि हे बघा मम्मीने असे छान बेल्ट आणलेले होते, तुम्हाला दाखवलेच मी पुढे व्हिडिओमध्ये. ते बेल्ट प्रत्येकीला लावले आणि ओढणी टाकली, खूप सुंदर वाटत होत्या त्या. आणि आपल्या घरी नऊ अशा लक्ष्म्या आल्या होत्या आणि ओढणी वगैरे टाकली, देवाचे गाणे चालू होते, मस्त उंबरठ्यामध्ये धूप लावलेलं होतं ना, घरातलं वातावरण एक वेगळंच होऊन गेलं होतं, एकदम असं पॉझिटिव्ह वाटत होतं. आणि आपलं म्हणजे मम्मी दरवर्षी करते, आम्हीही करतो. हे बघा सई मस्त दोन बो घालून आलेली होती, तिने तिलाही बेल्ट लावत होती मम्मी, तिची स्माईल तर बघा खूप खुश होती. आणि मग तिच्या शेजारी माझी बहीण बसलेली आहे आणि माझ्या बहिणींनी ना ह्या बाकीच्या तिच्या मैत्रिणी आणल्या होत्या.
तुझा पट्टा मी घालून देते बाळा. धर.
का बरं आहे?
घेतलं काय? ओ मॅडम, ओ मॅडम, नका ना हो, त्याच हाताने जेवायचं आपल्याला. हा? हिला बाई मोठी.
चला तर बघा, नऊ कुमारिका खूप छान दिसताय ना. आता त्या मोठा आवाज देत होत्या, तुम्हीही ऐका.
थांबा.
एक दोन तीन, आंबे माता की जय.
भारत.
चला तर मग बाकीच्या काही पुऱ्या होत्या तळण्याच्या बाकी, त्या तळल्या आणि नंतर मग आम्हीही जेवण करायला बसलो. मम्मीला तर नऊ दिवसाचे उपवास आहे आणि मग सगळं आम्ही हॉलमध्येच घेतलं. माझ्या ब बहिणी बाकी होत्या ना आणि मावशीचा काल स्लॅब होता, त्यामुळे मग इकडे मामा बाबा पण होते तिकडेच, त्यामुळे ते पण इकडे आले. त्यांनाही खूप आग्रह केला, पण त्यांनी कालच सगळं काही खाल्लं होतं, मग ते घरी गेले आणि आता आम्ही जेवण करायला बसलो आहे. तर सईची आपली बडबड चालूच होती. चला मग कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओ आपण लवकरच भेटू.